नमस्कार, आपण पाहताय रोखठोक. आज रोखठोकमध्ये आहेत महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष भानुदास माळी. माळीसाहेब नमस्कार.
नमस्कार.
माळीसाहेबांच्याबद्दल सांगायचं झालं तर माळीसाहेब हे सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यातील काले या छोट्याशा गावचे सुपुत्र आहेत. भानुदास माळी यांनी गेल्या 40 वर्षाहून अधिक काळ काँग्रेसच्या प्रवाहात मोठं काम केलेलं आहे. सध्या ते प्रदेशाध्यक्ष म्हणून महाराष्ट्राचे काम करत आहेत आणि रोखठोक माझे प्रश्न असणार आहेत, त्यांचे रोखठोक उत्तर असणार आहेत. माळीसाहेब, पहिला प्रश्न, इतर आपण इतर प्रश्न जाऊ, मात्र सध्याचा गाजतोय तो म्हणजे आरक्षणाचा प्रश्न. आरक्षणाचा विषय काँग्रेस कसं हाताळतंय?
असं आहे की आरक्षणाचा प्रश्न जो आत्ता गांभीर्यानं सबंध महाराष्ट्रामध्ये चर्चेला जातोय, हा आरक्षणाचा विषयच मुळात संपलेला आहे. कुठेही आरक्षण आता शिल्लक राहिलेलं नाही. कारण नरेंद्रभाई मोदींच्या कृपेमुळं सर्व शासकीय संस्थांमधलं आरक्षण गेलेलं आहे, ते खाजगीकरण झालेलं आहे, त्यामुळे तिथलं आरक्षण संपलेलं आहे. त्याच्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका, नगरपालिका, ग्रामपंचायतच्या निवडणुका अजूनही कोर्टामध्ये हँगिंग आहेत. का तर ओबीसी आरक्षण, या ओबीसी आरक्षणामुळे त्या निवडणुका लांबणीवर गेलेल्या आहेत, मग तिथं आरक्षण संपलेलं आहे. आणि आता केंद्र सरकारनं रोहिणी आयोग नावाचा एक आयोग आणलेला आहे की ज्याच्यामुळं ओबीसीच्या ज्या जाती आहेत, 340-42 ज्या जाती आहेत, त्या जातींचं बायफर्बिकेशन होणार आहे आणि बऱ्याच जातींना वेगवेगळं आरक्षण दिलं जाणार आहे. तो रोहिणी आयोगच मुळात चुकीचा आहे. याच्यासाठी आम्ही फार मोठं आंदोलन उभारलं, दंगा केला, मोर्चे काढले, राज्यपालांना निवेदन दिलं, सगळ्यांना निवेदन दिलं, पण त्याच्यावर काही परिणाम झालेला नाही. ते रोहिणी आयोग आज ना उद्या आणणारच आहे. म्हणून मुळात आरक्षण शिल्लक आहे का हे सगळ्यात पहिल्यांदा आपण अभ्यास करून बघायला पाहिजे. आणि म्हणून जर जे शिल्लकच नाही मग त्याचा वाद कशासाठी, हा दंगा कशासाठी? मग मराठा आणि ओबीसीमध्ये हा जो प्रचंड मोठा आज वाद निर्माण झाला आहे तो कशासाठी चालला आहे हेच आम्हाला कळत नाही. आणि म्हणून काँग्रेसचे आमच्या सर्वोच्च नेते राहुलजी गांधी, महाराष्ट्राचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले या सगळ्या लोकांनी एक निर्णय घेतला आहे की आरक्षणाच्या मुद्द्यावर एकमेव आमचा उपाय असा आहे की तुम्ही सरळ जात निहाय जनगणना करा. त्याच्यामध्ये मराठ्यांचं मराठ्यांना देऊन टाका, दलितांचं दलितांना देऊन टाका, पारशी समाजाला पारशी समाजाचं देऊन टाका, ओबीसीना ओबीसीचं देऊन टाका आणि सगळ्यांना समसमान लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आरक्षण देऊन टाका. आणि दुसरा मुद्दा, लोकशाहीमध्ये घटना दुरुस्त करण्याचा अधिकार केंद्र सरकारला आहे. त्यांनी केंद्र सरकारने घटना दुरुस्ती करावी, 50% आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पुढे ढकलावा, सगळ्यांना आरक्षण मिळून जाईल. हा जो वाद चाललेला आहे that is the only political drama.
अच्छा.
आणि त्याच्यातून काही निष्पन्न होणार नाही.
आणि झालंच तर कुठल्या तरी समाजावर अन्याय, कुठल्या तरी समाजाचं भलं, एवढ्याच गोष्टी यातनं निष्पन्न होऊ शकतात. म्हणून जातनिहाय जनगणना हा एकमेव पर्याय आहे की जे राहुल गांधी आज सबंध देशभर घेऊन फिरतायत. आणि म्हणून आम्हाला वाटतं की संविधान पूर्णपणे धोक्यात आलेलं आहे. आता दलितांच्यामध्ये सुद्धा बायफर्फिकेशन करायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. दलितांच्यामध्ये मातंग समाज आहे, एकूण 29 जाती आहेत दलितांच्यामध्ये, त्यांना वेगवेगळं आरक्षण देणार आहे, त्यांच्यात पुन्हा भांडणं चालू होणार आहे. म्हणजे आरक्षणाचा मुद्दा हा पूर्णपणे संपवण्याचं कटकारस्थान देशाच्या राजकारणामध्ये चाललं याचा आम्हाला अत्यंत दुःख आहे. आणि म्हणून हे आरक्षण जे आहे ते आरक्षणाचा मुद्दा सर्वांनी गांभीर्यानं केला पाहिजे, गांभीर्यानं अभ्यास केला पाहिजे. आणि हे कुणी जे दंगा चालू आहे हा पॉलिटिकल ड्रामा आहे फक्त, बाकी यातनं काही निष्पन्न होणार नाही. हे आमचं स्पष्ट मत आहे.
पॉलिटिकल ड्रामा आहे. पुढचा प्रश्न माझा असा आहे की सध्याचं जे राजकारण सुरू आहे म्हणजे महाविकास आघाडी, आता राजकीय मी तुम्हाला प्रश्न विचारतोय.
हां,
खरं तर असं वाटत नव्हतं इतक्या जागा काँग्रेसच्या येतील लोकसभेला, कुणाला वाटत नव्हतं खरं, तुम्हाला वाटत असेल म्हणजे तुम्ही नेते म्हणून, पण तुम्ही ते करून दाखवलं. आता सध्या एकंदरीत काँग्रेसचं काय डोक्यातलं गणित आहे विधानसभेत जिंकण्याचं?
आता असं आहे की आम्ही लोकसभेला जे मुद्दे घेऊन बाहेर पडलो तो मुद्दा जातनिहाय जनगणना आणि सर्वांना समान न्याय आणि राहुल गांधींचा करिश्मा, या 2-3 मुद्द्यावरती मी महाराष्ट्रातल्या 17 जिल्ह्यामध्ये 17 लोकसभामध्ये मी प्रचार केलेला आहे.
हां, बर,
आणि मी प्रचारावरून आल्यानंतर मला वाटतं तुम्हालाही मी बोललो होतो की आम्ही 15 ते 17 जागा आम्ही जिंकणार आहे.
हो.
त्यावेळेला सगळेच पत्रकार, सगळेच मोठे पुढारी हसत होते की हे काँग्रेसला शक्य नाही, की ज्या ज्या फक्त एक सीट आहे त्याला एवढ्या मोठ्या जागा कशा मिळणार.
<laughs>
पण महाराष्ट्रामध्ये नंबर 1ला काँग्रेस पक्ष आणण्यामध्ये महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांचं, ते उच्च पर्यंतच्या नेत्यांचं सगळ्यांनी काबाड कष्ट केलं, सगळे मतभेद बाजूला ठेवले आणि काँग्रेस पक्ष हा उभारणीचं काम त्या कालखंडामध्ये, लोकसभेच्या कालखंडामध्ये आम्ही केलं. आणि महाराष्ट्रामध्ये 14 खासदार, एक अपक्ष असला तरी तो काँग्रेसचा आहे, आणि 14 खासदार निवडून येऊन एक फार मोठी क्रांतिकारक निर्णय महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे. याचं कारणच हे आहे की काँग्रेसचे विचार लोकांना आता पटायला लागलेले आहेत. आजपर्यंतचा 70 वर्षातला अभ्यास बघा, कॉम्प्युटर कुणी आणलं, रेल्वे कुणी आणल्या, विमानतळं कुणी आणली, ह्या सगळ्या रस्त्याची कामं कुणी केली, शैक्षणिक संस्था कुणी उभारल्या, हॉस्पिटल कुणी उभारले, की ज्याच्यामध्ये ते आज शिकतायत आणि तिथं शिकून आमचीच टीका करतायत. हे सगळं काँग्रेसनं केलं. हे सर्वसामान्य तळागाळातल्या माणसाला आता कळायला लागलं की आपण भरकटलेलो होतो, आणि विशेषतः ओबीसी समाज हा भरकटलेला होता, त्याला आता लाईनवर आणण्यामध्ये आम्ही यशस्वी झालोय, एवढं मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
खरं तर सध्या वाद सुरू आहेत महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचे. उद्धव ठाकरे साहेब म्हणतायत की अगोदर जाहीर करा मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार, आणि काँग्रेस त्यावर तयार नाही. हे काय नक्की सुरू आहे?
परिस्थिती अशी आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा आमचा काँग्रेसचा ठरवण्याच्या अधिकारी हायकमांडला आहे. आम्ही आत्ता सांगितलं की XYZला मुख्यमंत्री करा किंवा नानाभाऊ पटोलेंना करा, तर निर्णय कोण घेणार आहे? हायकमांड घेणार आहे.
हायकमांड.
परंतु महाराष्ट्रामध्ये काँग्रेसच्या जर जास्त सीटा निवडून आल्या, आणि येणारच आहे, आमचा साधारण 135 जागांचा प्रस्ताव आहे, 135मध्ये आम्हाला किती मिळतात ते आपण बघूया, आणि त्या जर मिळतील तर 100+ जागा ह्या काँग्रेसला येणारच विधानसभेला. त्यामुळे मुख्यमंत्री अर्थात हा काँग्रेसचा दावा राहील, काँग्रेसचा दावा करायलाच पाहिजे. आणि काँग्रेसने जर दावा नाही केला तर जनता माफ करणार नाही ना आम्हाला. ते म्हणतील जर आम्ही कौल तुम्हाला दिला आहे की या राज्याचं सूत्र काँग्रेसने हाताळावी असं जर दिलं असेल आणि जर आपण ते करणार नसू किंवा ते पद स्वीकारणार नसू तर तो मोठा गुन्हा आहे.
म्हणजे ज्याच्या जास्त जागा तो मुख्यमंत्री तसंच.
100% व्हायला पाहिजे, 100% व्हायला पाहिजे. आता कुणी मागत असेल, मागण्याचा अधिकार, लोकशाहीमध्ये मागण्याचा अधिकार आहे. उद्धव ठाकरेंनी मागितलं असेल, आता कसं आहे की त्या मुख्यमंत्री पदावरून ते गेलेले आहेत, म्हणजे अपमानास्पद वागणूक म्हणून ते गेलेले आहेत, त्यामुळे कदाचित त्यांचा युग असू शकतो, असायला पाहिजे, असू दे असं आमचंही म्हणणं नाही, असायला पाहिजे. तसाही युग त्यांना जो झालेला आहे की बाबा मला या पदावरून गेले त्याच पदावर मला पुन्हा विराजमान व्हायचं आहे, असा युवा असू शकतो. त्यांनी मागणी केली तर काय ती चुकीची आहे असं आम्हाला म्हणायचं नाही. उद्या शरद पवार गटाची माणसं म्हणतील आम्हाला मुख्यमंत्री करायला पाहिजे, काय मागणी चुकीची नाही, मागणी कुणीही करू शकतो, पण या जागेवरती खरे दावेदार हे काँग्रेसच आहे आणि काँग्रेसच होणार.
माळी साहेब, एक थोडा प्रश्न वेगळ्या पद्धतीचा आहे. ज्या लोकांशी तुम्ही विरोध केला, म्हणजे तुम्ही म्हणजे काँग्रेसने, शरद पवार 99ला बाहेर पडले, काँग्रेसने विरोध केला किंवा काँग्रेसमुळे वैतागून ते बाहेर पडले, त्यांच्याशी आज जुळवून घ्यायला लागतंय. ज्यांच्यावर आत्तापर्यंत तुम्ही टीका केली, उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली, ते सगळे तिन्ही पक्ष एकत्र थोडं जुळवून घेताना त्रास होतोय?
आता असं आहे की कालानुसार बदलावं लागतं, जशी परिस्थिती निर्माण होईल तसं बदलावं लागतं. आता त्या काळामध्ये उद्धव ठाकरेंच्या विचारसरणीला आमचा विरोध होता का तर 100% होता. शरद पवारांनी काँग्रेसच्या विचारसरणीला विरोध केला का तर 100% केला. पण आजची महाराष्ट्रातली परिस्थिती, देशातली परिस्थिती जर बघितली तर हे सगळे गौण मुद्दे आहेत की जे त्यांनी उचलले होते पवार साहेबांनी किंवा उद्धव ठाकरेंनी उचलले होते, हे सगळे गौण मुद्दे आहेत. आज या देशाचं संरक्षण झालं पाहिजे, या महाराष्ट्राचं रक्षण झालं पाहिजे, यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र पुन्हा उभा राहायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी अंतर्गत मतभेद सगळे बाजूला ठेवून नव्यानं महाराष्ट्राची उभारणी करण्यासारखी निष्कलंक माणसं पुढे आणण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. या मुद्द्यावरती काँग्रेस ठाम आहे आणि त्या पद्धतीनं विचार चालू आहे.
तुम्ही आत्ता बोलता बोलता एक बोलला की 135वर आमचा दावा आहे.
येस,
तुम्ही OBC विभागाचे प्रदेशाध्यक्ष आहात. या 135 पैकी तुमच्या किती सीट्स तुमच्या असतील साधारणतः?
आम्ही ऑलरेडी 27 जागांची मागणी केलेली आहे.
बरं.
परवा नानाभाऊ पटोले यांची आमची बैठक झाली, काँग्रेसच्या टिळक भवनमध्ये आमची झाली. आमच्याकडं OBC विभागामध्ये नाही, OBC फक्त OBC.
म्हणजे BC OBC का फक्त OBC? हां,
SCचं ते आहेच रिझर्वेशन, ते द्यावंच लागतं.
आहेच, रिझर्वेशन आहेच. हां,
पण OBC विभागामध्ये जे काम करतात आमच्याकडे कार्यकर्ते, सक्षम कार्यकर्ते जे निवडून येऊ शकतात.
उदाहरण
नाव आता ह्याची काही गरज नाही, पण 27ची यादी आमची आहे.
म्हणजे
त्या 27 याच्यामध्ये आपल्याला आरक्षण आपलं आपलं ओबीसीच्या जागेवरती आरक्षण मिळालं पाहिजे, हे आमची ठामपणाची मागणी आहे. त्याच्यामध्ये कराडची मागणी आम्ही केलेली नाही, कारण महाराष्ट्राचे नेते पृथ्वीराज बाबा आहेत, त्यांच्याकडे उभा महाराष्ट्र अपेक्षेनं बघतोय, त्यामुळे ते इथून उभं राहणार हे 100% खात्री आहे. त्या जागेवरती आम्ही काही दावा सांगितलेला नाही किंवा मागणी केलेली नाही. पण महाराष्ट्रामध्ये इतर अशा अनेक जागा आहेत की तिथं आम्हाला मागणी करणं गरजेचं आहे. तिथं ओबीसी वोटर्स जास्त आहेत. माळी, धनगर, वंजारी, लोहार, सुतार, साळी, कोळी, माळी सगळे तिथं मेजॉरिटीनं जर सदस्य असतील, वोटर्स असतील, तर तिथं काँग्रेसने मत द्यायला काही हरकत नाही. आणि राहुल गांधींनी सांगितले 50% रिझर्वेशन ठेवा. आज संघटनेमध्ये 50% रिझर्वेशन देणार. CWC बघा, त्याच्यामध्ये 50% आमचे BC OBCचे आरक्षणाचे लोक आहेत. बाकीचे सगळे लोक आता जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये बदल करायला सुरुवात झालेली आहे, तालुका काँग्रेस कमिटीमध्ये बदल करायला, एकूणच स्ट्रक्चर महाराष्ट्राचं बदलण्याचं काम काँग्रेस पक्षानं केलेलं आहे. जो इंदिरा गांधींच्या काळातला जो काँग्रेस पक्ष होता तो आता परत लाईनवर आला आहे आणि म्हणून लोकसभेला आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये यश प्राप्त झालं.
मुख्यमंत्री पदाचा तुमचा चेहरे कोण असतील? चेहरे म्हणजे मी चेहरे म्हणत नाही, तुम्ही मला हायकमांड ठरवणार, पण साधारणतः एक 5 नावं कोण वाटतं तुम्हाला की हे मुख्यमंत्रीचे असू शकतील नाव?
नाही, असं आहे की एखाद्या व्यक्तीचं नाव पुढं करण्याइतपत मी मोठा राजकीय नेता नाही आहे किंवा मी हे निर्णय राहुलजी आणि खरगे साहेब घेणार आहेत. मी जर समजा सांगितलं की ह्याला मुख्यमंत्री झालं पाहिजे तर मग बाकीचे सगळे माझ्या अंगावर येतील. मी राज्यामध्ये काम करतो, सगळे माझ्या अंगावर येतील, तो याचं काम नाही. पण जनतेला माहिती आहे की आता कुणी मुख्यमंत्री झालं पाहिजे आणि ओबीसी विभागाची पण मागणी आहे की कुणी मुख्यमंत्री झालं पाहिजे. आज महत्त्वाचा मुद्दा आमचा आहे की सगळे वाद बाजूला ठेवून काँग्रेस हे जे देशामध्ये भ्रष्ट सरकार आहे ते हकललं पाहिजे. आता मला सांगा, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे राजकारण करतात. आता मालवणला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, तर मला सांगा तो पुतळा पूर्ण पोकळ आहे, कोट्यावधी रुपये घातलेत आणि पूर्ण पोकळ आहे. आता तो वाऱ्यानं उडूनच जाणार ना. पोकळ पुतळा तुम्ही तिथं बसवला आहे, इकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेताय. महाराष्ट्राचा राज्यपाल छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांच्यावर टीका करतोय, त्याच्यावर कारवाई होत नाही. तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राजकारण करण्याचा अधिकार या लोकांना अजिबात राहिलेला नाही. कारण पुतळा कोलॅप्स झाला, तो पुतळा कसा होता, कुणाच्या हितासाठी केला, कुणाच्या घाई गडबडीतनं त्याचं उद्घाटन केलं, पोकळ पुतळा बसवला.
अजित पवारांनी माफी मागितली.
अजित पवारांनी माफी मागितली म्हणजे ते काँग्रेस संस्कृतीत वाढलेत म्हणून त्यांनी माफी मागितली. बाकीच्या लोकांनी मागितली का? जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेत आहेत त्यांनी माफी कुठं मागितली? त्यांनी ते म्हणतात आम्ही रिव्हर्स करू, नवीन पुतळा बांधतो. नवीन तुम्ही बांधताय त्याला समुद्रामध्ये बांधताय, त्याचं काय झालं ते बघा अगोदर, त्याचं उत्तर द्या, मग इथला नवीन बांधायचं बोला. आणि ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जे ते किल्ले आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांची जी ठेवण आहे, जे किल्ले आहेत, ते सुद्धा दुरुस्त करण्यामध्ये यांचा अजिबात इंटरेस्ट दिसत नाही. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी जय शिवाजी विषय संपला, राजकारण संपलं, निवडणुकीपुरता वापर फिनिश. पण तसं काँग्रेसचं नाही. काँग्रेस हा मूळ फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचारांचा पक्ष आहे आणि त्याच्यातूनच या देशाची उन्नती होऊ शकते. आज महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पाचे तुम्ही बघा काय व्यवस्था, पैसे येणार आहेत कुठनं ते सांगत नाही, पैसे खर्च काय करायचे त्याच्याबद्दल त्यांनी भरपूर लिहिलं आहे, त्याचाही आम्ही अभ्यास केला, आम्ही लोकांच्या समोर मांडतोय सगळ्या गोष्टी. ते चुकीच्या पद्धतीने चाललंय की महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या राजकारणाला हे अजिबात शोभत नाही.
माळीसाहेब, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्र फिरत असता, विदर्भ, मराठवाडा, खानदेश, कोकण असेल, पश्चिम महाराष्ट्राचं चित्र काय दिसेल?
येस, सगळे सगळे.
अनुकूल वाटतं तुम्हाला आता विधानसभेला कसं असेल?
विधानसभेला पश्चिम महाराष्ट्राचे चित्र अतिशय चांगलं आहे. कोल्हापूरमध्ये बंटी पाटलांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस अतिशय प्रभावीपणानं काम करते आहे. सातारा जिल्ह्यामध्ये पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली आम्ही अतिशय सक्षमपणानं काम करतो आहे. सांगलीमध्ये विश्वजित कदम आहेत, त्याच्यानंतर खासदार विशाल पाटील आहेत आणि बाकीची पृथ्वीराज पाटील तिथले शहर अध्यक्ष, अनेक लोक आहेत. काँग्रेस तिथं मजबूत आहे. आता 5 तारखेला राहुल गांधी येत आहेत.
हो.
जवळजवळ 5 लाख लोकांचा तिथं मेळावा आम्ही घेतला आहे. पश्चिम महाराष्ट्राचा मेळावा घेतला, 5 लाख लोक तिथे येत आहेत आणि त्या 5 लाख लोकांच्यामध्ये आम्ही निवडणुकीचं रणशिंग फुंकतोय तिथं पश्चिम महाराष्ट्रात. त्यामुळे बघा चित्र काय होते. पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा ज्या जागा आहेत त्या जागामध्ये 50% जागा काँग्रेस एकटा घेईल आणि बाकीच्या जागा आमचे मित्रपक्ष घेतील.
पश्चिम महाराष्ट्र जाऊ दे, सातारमध्ये काय परिस्थिती?
सातारमध्ये थोडंसं विचार जर केला तरी काँग्रेसनं एक 4 जागावरती आग्रह धरलेला आहे. 4 जागावरती, त्या कुठल्या कुठल्या आता मी सांगू शकणार नाही, कारण तो अधिकार पृथ्वीराज बाबांचा आहे.
बरं.
पण त्या 4 जागावरती आमचा आग्रह आहे. त्याच्यामध्ये आम्हाला ह्या 4 पैकी 3 जरी जागा मिळाल्या तरी आम्ही ते निवडून आणू शकतो, कारण तेवढी कॅपॅसिटी आहे, तेवढे सक्षम उमेदवार आहेत, तेवढे लोक आहेत आणि तेवढे फायनान्शियली स्ट्रॉंगसुद्धा आहेत. त्यामुळं 100% आणि लोक विचाराला मतदान देतात, पैशाला मतदान देत नाही. तुमचा विचार काय आहे, कशासाठी आहे, महाराष्ट्राची सूत्र कोणाच्या हातात असायला पाहिजे, भ्रष्ट लोकांच्या हातात पाहिजे का फुले शाहू आंबेडकरांचा विचार मानणाऱ्या लोकांच्या हातामध्ये पाहिजे, याचा विचार लोक करतायत. कारण आता सोशल मीडियामुळं जरा खट वाजले की गल्लीबोळात ती कळते. आज तुमच्या इथं मी आहे तर एक 10 मिनिटांने हे सबंध महाराष्ट्रामध्ये जाणार आहे. म्हणजे सोशल मीडिया एवढी प्रभावी आहे की लोक अतिशय उत्तमपणानं अभ्यास करतायत. चांगलं काय, बरोबर काय, चूक काय, बरोबर काय, ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह करतायत. आज लाडकी बहीण योजना आहे, कुणाची योजना आहे, मूळ योजना कुणाची आहे? काँग्रेसची आहे. काँग्रेसनं कर्नाटकमध्ये पैसे द्यायला सुरुवात केली आहे, तेलंगणामध्ये देतोय, हिमाचल प्रदेशमध्ये आम्ही देतोय, झारखंडमध्ये आमचं मित्रपक्ष सरकार ते देत आहे. आणि आमची कॉपी करून तुम्ही हे सगळं आणलेलं आहे. आम्ही तर म्हणलो तर 8,500 रुपये जर देशामध्ये सत्ता आली, राहुल गांधींचा वादा होता की पहिल्या 3 दिवसामध्ये देशातल्या महिलांना 8,500 रुपये आम्ही पर मंथ देणार. सुशिक्षित बेकार आत्तासुद्धा मॅनिफेस्टो आमचा बनतोय, बाबा त्याचे अध्यक्ष आहेत. त्या मॅनिफेस्टोमध्ये ह्या सगळ्या गोष्टीचा उहापोह व्हायला पाहिजे, तो होईल निश्चितपणानं. आम्हाला चांगल्या पद्धतीचं मॅनिफेस्टो तयार होईल आणि त्याच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्राच्या समोर जाऊ आणि खात्री आहे की निश्चितपणानं सरकार हे महाराष्ट्रात येईल. त्याच्यात काँग्रेसचा अग्रभाग आणि विशेषतः OBC विभागाचा काम हे अतिशय प्रभावीपणे त्याच्यामध्ये असणार आहे.
माझा माळीसाहेब शेवटचा प्रश्न, तो महाराष्ट्राचाच प्रश्न आहे अजून काय. तुम्हाला मुद्दाम मी स्थानिकचे प्रश्न विचारले नाहीत, कारण तुम्ही प्रदेशाध्यक्ष आहात महाराष्ट्राचे म्हणून.
बरोबर.
OBC विभागाचे तुम्ही प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करताय.
बरोबर.
त्यात सर्व म्हणजे 18 पगड जाती साधारणतः असते, बरोबर आहे ना?
अगदी बरोबर.
असतात. त्यात तरुणांना काँग्रेसच्या या प्रवाहात आणण्यासाठी तुम्ही कसं प्रयत्न करताय, असं तालुकास्तरीय किंवा गाव लेवलने?
असं आहे की मी माझ्या विभागापुरतं सांगेन. माझ्या विभागामध्ये मी 18 पगड जातीच्या लोकांना संधी दिलेली आहे आणि विशेषतः तरुण आहेत.
तरुण.
35च्या 40च्या आत, 22 ते 40 या दरम्यानची माझी 70% कार्यकारिणी आहे. आणि मग सिनियरच्या ज्या पोस्ट आहेत, विभागीय अध्यक्ष वगैरे, प्रदेश उपाध्यक्ष, हे सिनियर लोकांना दिलेले आहेत. पण माझी जी महाराष्ट्रातली टीम आहे ती जर तुम्ही बघितली तर तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. एकदम तरुण कॅन्डिडेट आहेत सगळे, वेल क्वालिफाईड सगळे तरुण आहेत. त्यांना आम्ही संधी दिलेली आहे आमच्या संघटनेच्या अध्यक्षपदावर. आता जिल्ह्याचा अध्यक्ष हे प्रमुख पद आहे, त्याला आम्ही दिलेलं आहे. पण हे देत असताना सगळ्या समाजाचा गांभीर्यानं विचार केलेला आहे. मी माळी म्हणून माळी समाजाला दिलेलं नाही किंवा मी धनगर असता तर धनगर देणार नाही. आम्ही सर्व समाज, सर्व घटक सगळ्यांना आम्ही एकत्र करून आम्ही ते संधी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला खात्री आहे की हाच प्रयोग देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये यशस्वी होणार.
एक खरं तर प्रश्न शेवटचा आहे. तुम्ही 40 वर्ष काम करताय या चळवळीमध्ये, काँग्रेस चळवळीमध्ये. खरं तर प्रत्येकाचं अपेक्षा असते आणि तुमचीसुद्धा का असू नये असं म्हणणं आहे किंवा किंवा आमच्यासारख्यांना वाटतं की माळीसाहेब विधान परिषदेचे का होणार पण आमदार झाले पाहिजे. तुमचा सगळा निर्णय पक्षश्रेष्ठी घेतं, मात्र इथून पुढच्या काळात सुद्धा खरं तर पक्षश्रेष्ठीने तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांचा विचार व्हायला पाहिजे. आता पण झाला व्हायला पाहिजे होता, खरं तर झाला नाही. शल्य आहे का आशा आहे?
नाही, असं आहे की एक तर निवडणुकीच्या माध्यमातून आम्ही पुढे येऊ शकत नाही, कारण इथला नजीकच्या 25 वर्षाचे आमदार इथले फिक्स आहेत. त्यामुळे आम्ही इथनं आमदारकीची निवडणूक लढवू शकत नाही कराड दक्षिणमधून, मी जिथला मतदार आहे तिथला.
होय. <laughs> कराड दक्षिणमधून. होय होय.
आता MLC किंवा बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या पक्षश्रेष्ठी त्याच्या संदर्भात निर्णय घेतील. आणि मला खात्री आहे आमचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले हे बारीक सारीक गोष्टीवर फार लक्ष असतं त्यांचं. कोण काय करते काय नाही त्यांना लगेच माहिती पडते, लगेच माहिती आहे. आणि पक्ष निश्चितपणानं विचार करेल आणि OBC विभागाला चांगली संधी मिळेल याच्याबद्दल मला खात्री आहे. मी आशावादी आहे. आम्ही राष्ट्रवादीमध्ये शरद पवारांच्या बरोबर 80 सालापासून काम केलं आणि ज्यावेळी द्यायची संधी आली मला त्यावेळेला काही लोकांनी कारस्थान केली आणि आम्हाला बाजूला केलं.
अजित पवारनी?
नाही नाही, मी कुणाचं नाव घेणार नाही आणि ठोकून काढणार आम्ही, आज सोडणार नाही असं काय ते. आम्ही काही भेट नाही कुणाला, कारण मी कुणाचाही मिंदा नाही, कुणाचं काय घेतलेलं नाही काय नाही, त्यामुळे मला कुणी बोलू शकत नाही. मी सरळ ठोकतो, कुणी असू दे, मग चुकला की मग तो पक्षाचा असू दे, पक्षाच्या बाहेरचा असू दे, कुणी असू दे, आम्ही सरळ ठोकून काढतो. आमची कार्यकारिणीच अशी आहे की अन्याय झाला की आम्ही गप्प बसत नाही, आम्ही सरळ हल्ला चढवतो. त्यामुळं त्याच्याबद्दल आम्हाला काय भीती वाटायचं कारण नाही. पण जो अन्याय झाला तो झाला, ते आपल्या नशिबात असं ते घडलं. पण इथून पुढच्या कालखंडामध्ये नानाभाऊ असतील, पृथ्वीराज बाबा असतील, ही सगळी मंडळी पक्षाची ज्येष्ठ मंडळी आहेत आणि त्यांना माहिती आहे, उघड्या डोळ्याने ते बघतायत मी किती कष्ट करतोय, किती मेहनत घेतोय, किती फिरतोय, काय करतोय. त्यामुळं पक्ष निश्चितपणानं भविष्यकाळात ओबीसी विभागाचा विचार करेल. म्हणजे मी असं म्हणत नाही की पण ओबीसी विभागाला प्राधान्य मिळेल.
खरं तर हे होते भानुदास माळी. Rokhthok मुलाखतीत त्यांनी बरेचसे प्रश्न महाराष्ट्राचे असतील, काँग्रेसची भूमिका या ठिकाणी जाहीर केलेली आहे. कारण तुम्ही आमच्याशी बोललात, धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.